मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अभि हा घरी आलेला असतो आणि मान खाली घालून बसतो. त्याचवेळी अनघा आता त्याला पाणी देते आणि म्हणते, अरे अभि काय झाले ते तरी सांग. घरातील सर्वजण आता सारखे सारखे त्याला विचारू लागतात की आमच्या जीवाला इथे घोर लागलाय, अरे सांग काय झालंय ते. तरीही अभि आपला मूग गिळून गप्पच बसतो, तो एकही शब्द तोंडातून काढायला तयार नसतो. अनघा आता रागातच म्हणते की अरे सांग ना, आता का दातखिळी बसली तुझी, बोल पटकन. जेव्हा ताईकडे तू पैशांची मागणी करत होतास तेव्हा तुझं तोंड किती चाललं होतं आणि आता एवढा का शांत बसलास? तेव्हा आता Sanjana आणि अनिरुद्ध म्हणतात की काय झालं अरे सांग एकदाचं. आता अनिरुद्ध त्याच्याजवळ बसतो आणि विचारतो, बोल रे बाळा. मग आता Sanjana म्हणते, पुन्हा Arundhati ने गोंधळ घातलेला दिसतोय, हो की नाही अभि? मग आता तू तिच्याकडे का गेला होतास? अनिरुद्ध सारखा सारखा विचारू लागतो. तेव्हा Arundhati चं हे नेहमीच असतं, कारण स्वतःला तर काही करायचं नाही, दुसरं कोण काय करतंय त्याच्यामध्ये नुसता खो घालत बसायचं. तेव्हा अनघा म्हणते, अरे सांगतोस ना अभि. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, जाऊ देत अनघा, त्याच्यावर जबरदस्ती करू नको उगीच, कारण मी माझ्या 2-3 मित्रांशी बोललो आहे, ते तुला काही पैशांची मदत करतील, आपण ते हप्ते हप्त्याने भरून टाकू, चालेल ना अभि? त्यावेळी आता Sanjana म्हणते, अभि तू काळजी करू नकोस, हे बघ Arundhati नसली म्हणून काय झालं रे, आम्ही आहोत सर्वजण तुझ्या पाठीमागे, कारण मी माझ्या पार्टनरबरोबर बोलले आहे, तो सुद्धा तुला मदत करणारच आहे. तेव्हा कांचन देखील म्हणते, अरे बोल अभि. Sanjana लगेच आता स्वतःचं क्रेडिट वाढवण्याचा प्रयत्न करत अभिला म्हणते, अभि अरे बोल बाळा, कारण तुझी सख्खी आई तुझ्या पाठीमागे उभी नाही राहिली ना तरी मी आहे तुझ्या पाठीमागे. तेवढ्यातच Arundhati आणि यश हे दोघेही तिथे येतात. तेव्हा रागातच Sanjana विचारते, काय गं Arundhati, तू इथे काय करतेस? यश विचारतो, काय रे अभि, अजून तू सांगितलं नाही का घरी नक्की काय झालंय ते? त्यावेळी आता अभि काहीच बोलत नाही. कांचन विचारते, यश बाळा तुला माहीत आहे का काय झालं ते? कारण आल्यापासून नुसता मूग गिळून गप्प बसलाय. त्यावेळी यश आता सर्वांनाच सांगतो की आईने त्या गुंडांचे पैसे परत केले आहेत, म्हणजे सगळे पैसे दिले नाही, परंतु आईने त्या गुंडांना एवढे पैसे दिले आहेत नक्की की आपल्या घराकडे मान वळून ते बघणार सुद्धा नाहीत. त्यावेळी आता सर्वांनाच आनंद होतो, तर Sanjana अनिरुद्धचा मात्र चेहराच पडतो. आत्तापर्यंत असे Arundhati ला बोलणारे दोघेही जण गप्प बसतात. मग आता यश म्हणतो की आईने त्या गुंडांना पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिला आहे नितीन सरांच्या मदतीने. तेव्हा आता सर्वजण Arundhati कडे पाहू लागतात. त्यावेळी आप्पा म्हणतात, बरं झालं तू पोलिसांची मदत घेतलीस, अगं ते आपल्याला मदत करण्यासाठीच असतात. यश म्हणतो की काय रे अभि, तू सांगायला हवं होतं घरातील सर्वांना की आईने तुझ्यासाठी काय केलंय ते.
तेव्हा आता तुझ्याकडे जे पैसे होते ते इन्शुरन्सचे पैसे होते, आता जर तुला गरज पडली तर तू काय करणार असं आप्पा काळजीने विचारतात. ती म्हणते, नाही आप्पा, माझ्याकडे जे पैसे होते ना ते माझ्या स्वतःच्या कष्टाचे होते. मधल्या काळामध्ये जे मी अल्बम रेकॉर्ड केले होते ना त्याचेही पैसे होते. इन्शुरन्सच्या पैशांना मी अजिबात हात लावला नाही असं म्हणून ती अभिला चांगलीच झापत म्हणते की अभि, हे बघ, मी तुला पैसे दिले ते तुझ्या दयेपोटी किंवा मला तुझी काळजी आहे असं नाही. मी जे पैसे दिले ना ते आई आप्पांसाठी, जानकी आणि अनघासाठी दिले आहेत, त्यांना मानसिक त्रास होऊ नये ना यासाठी. आणि ते तुला पैसे मी दान नाही केलेत, ते माझ्या कष्टाचे आहेत, माझ्या हक्काचे आहेत, मलाही त्याची गरज आहे. त्यामुळे तू पुन्हा बिनव्याजाने ते पैसे माझ्याकडून घेतले आहेत हे लक्षात ठेव, मला पुन्हा करायचे आहेत असं म्हणून ती आता तेथून जायला निघते. त्यावेळी आता अभि म्हणतो, आई thank you, पण Arundhati त्याचं एक शब्द देखील ऐकून घेत नाही. तर दुसऱ्या दिवशी आता Arundhati चा म्युझिक क्लास संपतो. त्याचवेळी आता सर्व मुलं तेथून जायला निघतात, पण त्यातीलच एक लहानशी मुलगी म्हणते, माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, तुम्ही येणार ना Arundhati मॅडम? ठीक आहे असं Arundhati म्हणते. तर आता सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा गायत्री ताई तेथेच थांबते आणि म्हणते, आज माझ्या क्लासचा शेवटचा दिवस. Arundhati विचारते, का हो? मग आता गायत्री ताई म्हणते की काही नाही, माझ्या मुलाने घर विकण्याचा निर्णय घेतलाय, कारण तो अमेरिकेत राहतो, त्याला फक्त घरातून मिळणारा पैसा हवा आहे, बाकी काहीच नको. तेव्हा Arundhati आश्चर्याने विचारते, मग तुम्ही कुठे राहणार, तुम्ही अमेरिकेला जाताय का? तेव्हा गायत्री ताई म्हणते, कसलं काय, अमेरिकेला जाणं कुठे पॉसिबल आहे का? अहो आम्हाला आमचा मुलगा कसला नेतोय असं म्हणून ती आता खूप रडू लागते. Arundhati ला आता खूप वाईट वाटतं. तेव्हा ती आता म्हणते, तुम्हाला तरी काय बोलू मी, मुलं अशी वागतात ना, काही कळतच नाही आहे. इकडे आता ईशा फोनवर बोलत बाहेर चाललेली असताना कांचन विचारते, काय गं कुठे चाललीस? तेव्हा माझ्या कामाच्यामध्ये आडकाठी कशाला आणतेस, मी ऑफिसला चालली आहे, तुला कळत नाही का गं आजी, असं ईशा उद्धटपणाने म्हणते. तेव्हा अगोदर तर तू ऑफिसला जात नव्हतीस, मग आता अचानक कशी जायला लागलीस असं आता कांचन विचारते. तेव्हा आता माझ्या कामामध्ये तुम्ही मध्ये का बोलताय, यश रोज स्टुडिओला जातो तेव्हा त्याला काही विचारता का असं ईशा म्हणते. मग आता यशचं वेगळं आहे असं कांचन म्हणते. तेव्हा आता बाबा आजीला काहीतरी समजावून सांगा ना, ती माझ्या कामामध्ये का आडकाठी आणतीये? तेव्हा आता कांचनला लगेच अनिरुद्ध म्हणतो, आई जाऊ देत ना तिला, ती काहीतरी करतीये ना, मग करू दे तिचं तिला. तेव्हा ईशा म्हणते की बाबा तुम्ही माझ्या असं पाठीशी उभे राहताना मला खूप आनंद होतो. मग त्यावेळी आता ईशा म्हणते, बाबा मला थोडे ना पैसे हवे होते. तेव्हा आता कांचन हसते आणि म्हणते, बघा स्वतःचा बिझनेस करते आणि बापापुढे हात पसरते. त्यावेळी आता ईशाला खूपच राग येतो. तेव्हा अनिरुद्ध आता लगेच ईशाला पैसे ट्रान्सफर करतो. तिला चांगलं सुनावत म्हणतो, हे बघ आज मी तुला पैसे ट्रान्सफर केले आहेत, पण इथून पुढे तू तुझे खर्च भागवायचे आहेस. तुला त्या बिझनेसमधून जर एवढे पैसे मिळत नसतील तर तो बिझनेस करण्यामध्ये काही अर्थ नाही. पुढे शिक तू, त्याचा उपयोग होईल तुला. शिक्षण कधीही वायाला जात नाही. आता कांचन म्हणते, ही तर बोंबाबोंब आहे रे तिची, ती कधी ऐकतच नाही आपलं. मग आता कांचन आणि ईशामध्येच वाद होतात, तर ईशा रागातच तेथून जाते. इकडे आता Arundhati म्हणते, गायत्रीताई मी तुम्हाला एक सुचवू का? मग आता काय बोलताय तुम्ही, बोला ना. कारण आमच्या घराला चांगलं गिऱ्हाईक आलंय आणि माझा मुलगा आता ते घर विकल्याशिवाय शांत बसणारच नाही. मला असं वाटतं मी गावाला जाऊन राहावं आता, आणि यांना जर तब्येतीचा काही प्रॉब्लेम झाला तर मग येत जाईन मी मुंबईला. माझ्या मुलीलाही आम्हाला सोडावंसं वाटत नाही आहे, पण काहीही झालं तरी ती सासरवाशीण आहे, त्यामुळे तिच्यावर मर्यादा येतातच. Arundhati म्हणते, हो समजू शकते. तेव्हा आता पण तुम्ही गावाला कसं राहणार, तुम्हाला कसं जमणार आहे? तेव्हा मुंबईला राहून तरी आम्ही काय करणार आहोत, कारण गोळ्या औषधांचा खर्चही खूप असतो. ती Arundhati म्हणते, मी तुम्हाला एक सुचवते, तुम्ही माझं ऐकून घ्या. अहो आमचा एक आश्रम आहे, माझ्या सासूबाई तो आश्रम सांभाळतात आणि मी सुद्धा येऊन जाऊन करत असते तेथे. तुम्हाला सांगते, माझ्या सासूबाई खरंच खूप चांगले आहेत आणि ज्यांना काहीही आधार नसतो ना ते त्या आश्रमामध्ये जाऊन राहतात. तुमची काही हरकत नसेल आणि तुमच्या मिस्टरांची सुद्धा काही हरकत नसेल, तुम्ही तेथे जाऊन राहता का? तेव्हा गायत्रीताई विचार करतात आणि मी माझ्या मिस्टरांना विचारते, पण आमचं होच असेल, कारण पुढे काही टेन्शनसुद्धा राहणार नाही, आमच्या डोक्यावर थोडंसं तरी छप्पर असेल, आम्ही नक्की राहतो तिथे, असं म्हणून आता Arundhati ला त्या होकार देऊन टाकतात. तेव्हा Arundhati म्हणते की बरं ठीक आहे, मी माझ्या सासूबाईंबरोबर बोलून घेते आणि तुम्हाला कळवते तसं. त्यावेळी गायत्रीताई म्हणतात, तुमचे हे उपकार मी आयुष्यभर कधीही विसरणार नाही आणि तुमचं खरंच खूप भलं होईल, असं म्हणून आता मला माझ्या मनासारखं सुद्धा जगता येईल, कारण मला माझं गाणं सोडायचं नाही आहे. उरलेलं जे माझं आयुष्य आहे ना ते मला माझ्या अशा गाण्यामध्ये वाहून न्यायचं आहे. Arundhati म्हणते, तुमचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, तुम्ही काळजी करू नका. त्यावेळी आता गायत्रीताईसारखे Arundhati चे आभार मानत असतात. इकडे ईशा ही मात्र तोऱ्यातच बाहेर चाललेली असते. तेव्हा कांचन म्हणते, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. ईशा म्हणते, आजी तुझ्यामध्ये बोलण्यात मला काही एक इंटरेस्ट नाही आहे, प्लीज आत्ता नको गं, नंतर. असं म्हणून ती कांचनचं काही न ऐकता लगेच तेथून जाते. त्यावेळी कांचन म्हणते, हिच्याकडे आल्यावर मी आता बघतेच. अनिरुद्ध, पाहिलं ना तुझी मुलगी किती उद्धटासारखी वागतीये आणि कशी बोलतीये ते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, जाऊ देत का आई, तिला तिचे निर्णय घेऊ देत. त्यावेळी कांचन म्हणते, डोक्यावर बसली ही, मला तिच्याबरोबर खूप महत्त्वाच्या विषयांवर बोलायचं होतं.
अरे अनिश बरोबर तडजोड करायला हिला काय झालं? अरे अनिशने डिवोर्स नोटीस पाठवली म्हणून हिने काय लगेच डिवोर्स देण्याचा निर्णय घेतला? तडजोड असते की नाही? त्याच्यासारखा मुलगा हिला सापडणार सुद्धा नाही कधी आयुष्यामध्ये. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, काय करायचं? अनिशने डिवोर्स नोटीस पाठवली आणि हिला डिवोर्स द्यायचा आहे त्याला, तिला काय करायचं ना ते करू देत. त्यावेळी कांचन म्हणते, तू त्या मुलीला असंच लाडवून ठेवलं आहेस, जे मागेल ते नेहमी दिलं, कधी काही गोष्टी समजावून सांगितल्या नाही, म्हणून हे प्रकरण एवढं वाढलंय. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, जाऊ दे ताई, मला काहीही सांगू नको. कांचन म्हणते, तिला नसेल माझ्याबरोबर बोलायचं ना, पण मला बोलायचं आहे तिच्याशी, मी बोलणारच आहे. अनिरुद्ध म्हणतो, बोल, तुला काय बोलायचं ते बोल. इकडे Arundhati एकटीच घरात असते. त्याचवेळी आता कुणीतरी दाराची बेल वाजवतं म्हणून Arundhati दार उघडते आणि समोर पाहते तर तिला आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण आता सुलेखाताई या तेथे आलेल्या असतात. तेव्हा त्यांना पाहून आता Arundhati ला तिच्या डोळ्यांवरच विश्वास बसत नाही, म्हणूनच ती म्हणते, तुम्ही? तेव्हा सुलेखाताई हसतच म्हणतात, हो मीच आली आहे. अगं काल तू मला कॉफी प्यायला बोलवत होतीस ना, मग मी आले नाही, तुला वाईट वाटलं ना, म्हणून आज आले. Arundhati म्हणते, खरंच तुम्ही आलात का? ती म्हणते, हो मी आली आहे. अगं Arundhati, विश्वास नाही बसत का? ती म्हणते, नाही तुम्ही असं अचानक आलात ना, या ना घरात या. मग आता Arundhati लगेच सुलेखाताईंना आतमध्ये बोलवते. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, घर अगदी व्यवस्थित टापटीपणे ठेवले. Arundhati म्हणते, हो मी तुम्हाला पाणी देते हा, आणि अगोदर हे घर आरोहीचं होतं ना, आरोही राहत होती, तिचंच सर्व सामान आहे. तेव्हा पाणी नको, थेट आपण दोघीही आता कॉफीच पिऊयात असं सुलेखाताई म्हणतात आणि कौतुकाने Arundhati कडे पाहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखाताई आणि Arundhati या दोघीही गप्पा मारत असतात. Sanjana ते पाहते, तिचा जळफळाट होऊ लागतो. Arundhati म्हणते, जर नितीनना उद्या वेळ नसेल तर मी येईल तुमच्याबरोबर. तेव्हा आता त्या दोघीही एकमेकींना मिठी मारतात. तर Arundhati तिथून गेल्यानंतर Sanjana आता तेथे जाते आणि म्हणते, अहो सुलेखाताई, अभिला पैशांची मदत हवी होती म्हणून Arundhati ने ती केली. त्यावेळी आता thank you असं म्हणून सुलेखाताई तेथून जातात. तर Sanjana म्हणते, Arundhati बघ आता तुझं काय होतंय ते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.